आजपासून आमरण उपोषणाला बसलेली आहे.
हा.
याचं कारण हे आहे की मला जिल्हा परिषद हायस्कूल रोहणा या शाळेवर माननीय गटशिक्षण अधिकारी यांनी सत्तावीस अकराला नियुक्ती आदेश दिलेला असून सुद्धा मला माननीय मुख्याध्यापिकेने रुजू करून घेतले नाही.
हा माल का? हा माल त्या त्या पाच पाच रुपये झाले गाड्या एवढ्या.
आणि त्यानंतर मी माननीय शिक्षण अधिकारी यांच्याकडे सांगितलं की मला त्यांनी रुजू करून घेतले नाही.
परवडत बराच तरी काम धंदा चालू आहे.
नंतर त्यांनी एक चौकशी लावली आणि त्या चौकशी अहवालामध्ये मुख्याध्यापिका ही नियमबाह्य काम करीत आहे असा आदेश मान्य गटशिक्षण अधिकारी यांना दिला आणि त्यानुसार मला पुन्हा तीस एकला मान्य गटशिक्षण अधिकारी यांनी पुन्हा नियुक्ती आदेश दिला.
हा
आणि एवढे आदेश असताना सुद्धा मी एक ता तारखेला गेल्यानंतर त्यांनी मुख्याध्यापिकेने मला रुजू करून घेतले नाही आणि त्यासाठी मी आज आमरण उपोषणाला बसलेली आहे.
ना. ते गाडी होती का सुरत अमरावतीपेक्षा त्यापेक्षा दोन रुपये चांगला आहे. हा, शुक्रवारी कंटिन्यू उतरते, डायरेक्ट कंटिन्यू.
आणि मला न्याय देण्यात यावा एवढीच मला माझी प्रशासनाला विनंती आहे.
व्यापारी आहे ना आता. हा.
फेब्रुवारीपासून या ठिकाणी सौ विशाखा अरुण सावंग या ताईंचे आमरण उपोषण सुरू झालेलं आहे. याचं कारण असं आहे की जिल्हा परिषद हायस्कूल रोहणा येथील मुख्याध्यापिका यांच्या अडचण धोरणामुळे त्यांनी शासनाच्या निर्णयाची पायमल्ली केली आणि त्यानुसार माननीय गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती खामगाव यांनी सौ विशाखा सावंत ताईची निदेशक म्हणून जिल्हा परिषद हायस्कूल रोहणा येथे नियुक्ती केलेली असल्यावर सुद्धा मुख्याध्यापिका जाणून बुजून त्यांना रुजू करून घेत नाहीत आणि ती बाब सन्माननीय कास्ट्राईब संघटनेने माननीय शिक्षणाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर त्याची माननीय शिक्षणाधिकारी यांनी चौकशीसुद्धा केली. त्या चौकशीमध्ये सुद्धा या बाईंनी चुकीचे काम केलेले आहे आणि जाणीवपूर्वक ही सौ विशाखा सावंत यांना रुजू करून घेत नसल्याबाबत कारवाई करण्याचं पत्रसुद्धा दिलेलं आहे. अद्याप त्या पत्रालाही न जुमानता तिच्या आडलतत्व धोरणामुळे ही ह्या मुख्याध्यापिका जिल्हा परिषद हायस्कूल रोहणा जाणीवपूर्वक विशाखाताई सावंत यांना शाळेत रुजू करून घेत नाही. आज जवळपास चार महिन्याचा कालावधी झालेला आहे. म्हणजे हा मोठा घनघोर अन्याय हा सौ विशाखा सावंत यांच्यावर झालेला आहे. तरी त्यांना निश्चितपणे न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी कास्ट्राईब शिक्षक संघटना, मी स्वतः वीर धुरंधर राज्य कार्याध्यक्ष सन्माननीय दिलीपभाऊ खंडारे, राज्य कार्यकारिणी सदस्य, जिल्हाध्यक्ष आदरणीय शेषराव वाकोडे सर, तसेच आमचे विभागीय अध्यक्ष अरुण सावंत सर आणि कास्ट्राईब संघटना संपूर्ण जिल्हा या ताईच्या ताईला सहकार्य करत आहे, पाठिंबा देत आहे. निश्चितपणे त्यांना न्याय मिळाला पाहिजे.